आर्थिक जबाबदारी आणि भागीदारी, पैशाचं व्यवस्थापन नात्यात कसं समतोल ठेवतं? नवरा बायकोच्या नात्यात प्रेम, समजूतदारपणा आणि संवाद जेवढे महत्त्वाचे आहे तेवढीच आर्थिक जबाबदारी महत्त्वाची असते. कारण का की दैनंदिन जीवनापासून भविष्याच्या नियोजनापर्यंत प्रत्येक गोष्ट पैशावर अवलंबून असते. नातं कितीही प्रेमळ असलं तरी पैशांच्या प्रश्नावर मतभेद झाले तर त्याचा ताण संपूर्ण नात्यावर येतो. त्यामुळे पैशाबाबत समतोल साधणं हे सहजीवनाचं एक महत्त्वाचं अंग आहे. अनेकदा पाहिलं जातं की आर्थिक जबाबदारी एकाच व्यक्तीवर टाकली जाते. पारंपरिक पद्धतीत बहुतेकदा ही जबाबदारी पुरुषावर येते, पण आधुनिक काळात स्त्रिया देखील कमावतात आणि नात्यात आर्थिक भागीदारी करतात. ही भागीदारी फक्त पैसे कमावण्यापुरती मर्यादित नसून खर्चाचं नियोजन, बचत, गुंतवणूक आणि भविष्यातील उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी दोघांनी एकत्रितपणे काम करणं आवश्यक आहे. पैशाबाबत उघड आणि प्रामाणिक संवाद हा नात्याला नेहमीच स्थैर्य देतो. किती खर्च करायचा, किती बचत ठेवायची, घरातल्या गरजांना प्राधान्य द्यायचं की छंदांना, या गोष्टीबाबत चर्चा झाली तर गैरसमज टाळता येतात. अनेकदा पैशाबाबत दडवा लपवी छपवी केली तर नंतर वाद निर्माण होतात. पण जर दोघंही पारदर्शक राहिले तर ताण कमी होतो आणि नात्यात विश्वास वाढतो. आर्थिक जबाबदारी किंवा आर्थिक भागीदारी म्हणजे फक्त खर्च वाटून घेणं नाही, तर एकमेकांच्या स्वप्नांना पाठबळ देणं देखील आहे. नवऱ्याची काही ध्येय असतील तर बायकोने त्याला साथ द्यावी. बायकोच्या योजना पूर्ण व्हाव्यात यासाठी नवऱ्याने पाठिंबा द्यावा. हे परस्पर सहकार्य नात्यात आत्मविश्वास निर्माण करतं, दोघांचं सहजीवन समृद्ध करतं. शेवटी पैसा हा नात्याचा केंद्रबिंदू नसला तरी नातं टिकवण्यामध्ये त्याची भूमिका मोठी आहे. जेव्हा आर्थिक जबाबदाऱ्या आणि भागीदारी समतोल साधून निभावल्या जातात तेव्हा नातं सुरक्षित, स्थिर, समाधानकारक होतं. कारण पैशाचा योग्य वापर हा फक्त जीवन सोपं करत नाही, तर नवरा बायकोच्या नात्याला शांतता आणि आनंद देखील आणतो.